अहिल्यानगर जिल्ह्यातील मंडलाधिकाऱ्यांसह चार तलाठी निलंबित करण्यात आले आहेत. नवीन बिगर शेती कायद्यातील सुधारणा नियमाचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत संगमनेर तालुक्यातील तत्कालीन मंडलाधिकारी वैशाली मोरे, तलाठी कोमल तोरणे, तलाठी भीमराज काकड, तलाठी योगिता शिंदे थोरात व महसूल सहाय्यक वसंत वाघ अशा पाच जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. नवीन बिगर शेती कायद्यातील सुधारणा नियमांचे उल्लंघन करत ग्रीन झोन, येलो झोन मधील जमिनीचे तलाठी व मंडलाधिकाऱ्यांनी बेकायदा तुकडे पाडून त्याचे स्वतंत्र सातबारा उतारे तयार केल्याचा आरोप करत एका व्यक्तीने विभागीय आयुक्तांपर्यंत अपील केले. संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात आदेश काढले, त्यामुळे महसूल विभाग खळबळ त्यामुळे महसूल विभागात खळबळ उडाली. दरम्यान तत्कालीन तहसीलदारांचेही निलंबन करण्यात आल्याची चर्चा होत असून याबाबत मात्र अधिकृत माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. या कायद्यानुसार तुकडाबंदी कायदा जमीन तुकडे पाडण्यास प्रतिबंधक करण्यात आला होता. राज्यातील जमिनीचे लहान तुकड्यांमध्ये विभाजन करण्यास मनाई करण्याबाबत हा कायदा होता. जमिनीचे मोठे तुकडे ठेवून त्यांचे एकत्रीकरण करून शेतीयोग्य जमिनीचे संरक्षण करणे हा कायद्याचा महत्त्वाचा हेतू आहे. त्यामुळे शासनाने रेड झोन, येलो झोन आणि ग्रीन झोन असे जमिनींचे विभाजन करून त्यानुसार त्यांच्या विभाजनावर नियम व अटी लागू केल्या होत्या. तत्कालीन मंडलाधिकारी तलाठी यांनी मात्र सर्व नियम धाब्यावर बसवून रहिवासी प्रयोजन, प्रादेशिक विकास आराखडा तसेच ग्रीन झोनमध्ये जमिनीचे तुकडे केले. त्यासाठी कोणत्याही प्रकारचे रेखांकन केले नाही, कोणत्याही प्रकारची मंजुरी घेतली नाही. थेट विविध प्रकारच्या जमिनींचे तुकडे केले. कोमल तोरणे हे गुंजाळवाडी व संगमनेर येथे कार्यरत असताना त्यांनी या तुकडाबंदी आदेशाची पायमल्ली केली. त्यावेळी मंडलाधिकारी म्हणून सोसे होते. संगमनेर आणि घुलेवाडी या ठिकाणी भीमराज काकड तलाठी होते, तर वैशाली मोरे या मंडलाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. तसेच योगिता शिंदे थोरात यांनी देखील संगमनेर खुर्द येथे असताना अशाच प्रकारचे तुकडाबंदीचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. अन्य काही तलाठ्यांनी देखील अशाच प्रकारचे तुकडेबंदीचे उल्लंघन केले, मात्र त्यांची चौकशी पुढे होऊ शकली नव्हती. या तलाठ्यांनी आणि मंडलाधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा चुकीची कामे केली असून त्यांच्यावर केवळ निलंबन नको तर बडतर्फ करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, यांच्या संपत्तीची चौकशी व्हावी अशी मागणी आता तक्रारदारांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.